नमस्कार, मी Pramila, food lab with Pramila या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट होणारी ह्या घेवड्याची भाजी बनवणार आहोत. तर येथे मी घेवडा अगोदर निवडून घेते आहे. घेवडा निवडताना घेवड्याच्या शेंगांमध्ये कधीकधी अळी भेटते, म्हणून घेवडा निवडताना अगदी काळजीपूर्वक तो निवडायचा. काळजीपूर्वक म्हणजे कसं, तर हे बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजेल, पण तरीही मी सांगते. घेवडा निवडत असताना घेवड्याचं वरचं टोक आहे ते नखाने काढून टाकायचं, नंतर त्याची शीर काढायची आणि त्याचे दोन भाग करायचे. दोन भाग जेव्हा आपण करतो त्यामध्ये अळी असेल तर ती आपल्याला दिसते. घेवड्याची भाजी ही सुरीने कधी कापू नये, ती हातानेच ती निवडावी. म्हणजे कसं, आपण जेव्हा घेवडा निवडतो तर त्यामध्ये एखादी अळी वगैरे असेल तर ती आपल्याला दिसते आणि आपण ती सहज काढू शकतो. आणि जेव्हा आपण हाताने घेवडा निवडतो तर त्याच्या शिरासुद्धा आपल्याला काढता येतात. शिरा जर आपण अशाच ठेवल्या तर त्या भाजी खाताना टचटच लागतात, दाताखाली येतात. म्हणून नेहमी काय करायचं, घेवडा हातानेच निवडायचा, सुरीने वगैरे कापायचा नाही. सकाळी टिफिनसाठी आपण जेव्हा भाजी बनवतो तेव्हा आपल्याला खूप घाई असते, म्हणून काय करायचं, आदल्या रात्रीच आपण ही भाजी निवडून ठेवायची, म्हणजे सकाळी आपली घाई होत नाही. मला जेव्हा सकाळी डब्यासाठी टिफिनसाठी भाजी बनवायची असते तेव्हा मी रात्रीच ती निवडून फ्रीजमध्ये ठेवते एखाद्या डब्यामध्ये भरून. मग काय होतं, त्यामुळे मला सकाळी सकाळी भाजी बनवायची असते आणि मग त्यामुळे माझी घाई होत नाही. तर तुम्हाला जर सकाळीच बनवायची असेल तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भाजी रात्रीच निवडून ठेवत जा. तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहताय, माझी एक विनंती आहे तुम्हाला, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. इथे मी ही घेवड्याची शेंग खोलली आहे निवडण्यासाठी. तर बघा, यामध्ये अळी निघाली आहे, पूर्णपणे किडीचे आहे. तर अशा पद्धतीने एखादी शेंग आपल्याला निवडताना भेटते, म्हणून काळजीपूर्वक आपण घेवडा निवडायचा. सगळ्या घेवड्याच्या शेंगा अशाच पद्धतीने मी निवडून घेते. अशा पद्धतीने घेवडा सगळा मी निवडून घेतला आहे. आता आपल्याला हा घेवडा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. निवडण्याच्या अगोदर मी घेवडा धुवून घेतला होता, पण तरीसुद्धा आपण परत एकदा हा घेवडा चांगला धुवून घ्यायचा, म्हणजे काही कचरा असेल तर तो निघून जाईल. त्यानंतर आपण आता भाजी करायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये दोन चमचे मी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालायची मोहरी एक चमचा, नंतर घालायची जिरी आणि मोहरी जिरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा. त्यानंतर या तेलामध्ये लसणाच्या पाकळ्या ठेचून मी घातल्या आहेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आहेत या. तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. नंतर यामध्ये आपण जो घेवडा निवडून ठेवला आणि स्वच्छ धुवून घेतला आहे त्यातलं सगळं पाणी काढायचं आणि ह्या तेलामध्ये घेवडा घालून घ्यायचा. तेलामध्ये आपल्याला हा घेवडा छान असा परतून घ्यायचा, यामुळे आपल्या भाजीला छान अशी चव येते.
आणि आपण कढीपत्ता लसूणची फोडणी केली आहे, याचा फ्लेवरसुद्धा या भाजीमध्ये छान असा उतरतो. घेवड्याच्या भाजीला लसणाची तुम्ही फोडणी कधी दिली नसेल तर देऊन बघा, खूपच भारी भाजी लागते. नंतर यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहे. एक चमचा मी लाल तिखट घातला आहे आणि एक ते दीड चमचा गरम मसाला घातला आहे. पाव चमचा हळद पावडर घातली आहे. एक चमचा धण्याची पावडर घातली आहे. आज आपण ह्या भाजीमध्ये एक स्पेशल मसाला घालतो आहे. एक ते दीड चमचा मी कांदा लसूण मसाला घातला आहे आणि हा मसाला घेवड्याच्या भाजीमध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा लसूण मसाला घातला तर भाजीला खूप अशी छान चव लागते. चवीपुरतं मीठ घालायचं. परत एकदा चांगली भाजी ही परतून घ्यायची. आज आपण भाजी शिजताना पाणी घालणार नाही आहे, वाफेवर भाजी शिजवणार आहोत. म्हणून भाजी शिजण्यासाठी यावरती एक झाकण ठेवायचं. झाकणाला जी पाण्याची वाफ तयार होते तेच पाणी आपण वापरून ही भाजी शिजवणार आहोत. झाकण ठेवून आपण दोन ते तीन वेळा ही भाजी चांगली हलवून घ्यायची आणि परत एकदा झाकण ठेवून ही चांगली शिजवायची. येथे आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती भाजी शिजवून घ्यायची. वाफेवरती भाजी शिजवली तर भाजीला खूप छान अशी चव येते. घेवड्याची भाजी शिजताना जर आपण पाणी घातलं तर पाहिजे तेवढी चव घेवड्याच्या भाजीला लागत नाही. म्हणून आपण नेहमी घेवड्याची भाजी सुकी बनवताना वाफेवर शिजवायची, म्हणजे चवीला खूप भारी लागते. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूटसुद्धा ह्या भाजीमध्ये चांगला परतून घ्यायचा. या भाजीमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण नाही घातलं आहे. शेंगदाण्याच्या कूटमुळे भाजी चांगली मिळून येते आणि खाताना आपल्याला ती सुकी लागत नाही, मस्त अशी चवीला लागते. शेंगदाण्याचं कूट घालून झाल्यानंतर आपल्याला यावरती परत एकदा झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी परत आपल्याला ही भाजी चांगली शिजून घ्यायची. शेंगदाण्याचा कूटसुद्धा या भाजीमध्ये चांगला शिजला जातो आणि मस्तपैकी आपली इथे चमचमीत आणि झणझणीत अशी घेवड्याची भाजी तयार झाली आहे. भाजी पाहून नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. घेवड्याची भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. भाकरीबरोबर खाल तर खूपच भारी लागते. तुमच्या घरामध्ये घेवड्याची भाजी जर कोणाला आवडत नसेल तर ह्या पद्धतीने एकदा जरूर भाजी करून बघा. घेवड्याची भाजी न खाणारेसुद्धा अगदी एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या जरूर खातील. भाजी बनवताना थोडेफार मसाले चेंजेस करायचे, म्हणजे भाजीची चव थोडीशी बदली होते आणि आपल्या घरातली मंडळी भाजी खूप मस्तपैकी एन्जॉय करून खातात. आजची तयार झालेली ही घेवडाची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहील. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.